नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मान्सून अपडेट बघणार आहोत की मान्सूनचा पावसावर खूप मोठा परिणाम करत आहे. म्हणजेच की डोंगर रांगा मान्सूनला आवडत आहे, म्हणजेच की खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडून येत आहे. तीन पर्वतरांगा, पहिली म्हणजेच की पश्चिम घाट आणि सह्याद्री मोडते, दुसरी म्हणजेच की ईशान्य भारतातल्या खासी गारो जातीया या डोंगराच्या रांगा आणि तिसरी म्हणजेच की प्रसिद्ध आपली हिमालयाची अभेद्य भिंत. ईशान्य भारतातला उंच पर्वतरांगासुद्धा मोसमी वाऱ्यांना अडवण्याचं काम करतात. खासी गारो जातीया इथल्या उंच पर्वतरांगा त्या मेघालय आणि आसपासच्या प्रदेशामध्ये त्या बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या वाऱ्यांना अडवतात व बाष्प असलं की तिथे जागतिक पाऊस नोंदवला जातो. म्हणजेच की आता चेरापुंजी ही जगातली सर्वाधिक पावसाचे ठिकाण ही तिथलीच इथल्या मोठ्या प्रमाणात पाऊस त्यांच्यामुळे निर्माण झालेली घनदाट जंगल आणि जीवनधाती जीवाची विविधता डोंगर रांगांचीच देणं. सुरुवातीला आपल्या पश्चिम घाटासंदर्भात पश्चिम घाट म्हणजेच की भारताच्या पश्चिम किनारपट्टीला समांतर जाणारी जी डोंगर रांग आहे ती केरळ, कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र या राज्यांमधून जाते. भारतातल्या सर्वाधिक पर्वत म्हणजे पावसाच्या क्षेत्रांपैकी दुसऱ्या क्रमांकाचे क्षेत्र म्हणजेच की आपला पश्चिम घाट येतो. अरबी समुद्राचे मान्सूनचे वारे हे किनारपट्टीचे येतात, त्यांच्यावरती अडवता ठरतो तो पश्चिम घाट. तो या वाऱ्यांना वाऱ्यांच्या दिशेने यायला भाग पाडतो आणि वारे जसे जसे वर येतात तशी तशी बाष्पभूमी धरून क्षमता येऊन ती जाते. म्हणून या घाटावर प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो. त्यांच्यामुळे आंबोली, गगनबावडा, महाबळेश्वर, ताम्हिणी, कसारा, भंडारदरा ही सर्व मोठ्या ठिकाण मोठ्या प्रमाणात पावसासाठी मोठं प्रसिद्ध आहे. वाऱ्यांना अडवणारा सर्वात प्रमुख पर्वत असं खरं मोसमी वारे भारतातून आणखी उत्तरेकडे जायला हवेत, पण हिमालयाची अभेद्य भिंत त्यांना अडवते, भारतात पाऊस पडायला भाग पाडतो. म्हणजेच की आता बहुतांश colours of monsoon good bye म्हणजेच की एक रंग आधडे असे बरेचसे ठिकाणी मोठ्या पाऊस पडतात. धन्यवाद.